नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल, आवास प्लस या ॲप्लिकेशनवरती तुम्ही सेल्फ सर्वे केलं असेल आणि आपलं नाव घरकुल यादीमध्ये कसं चेक करायचं एका मिनिटामध्ये आपल्या मोबाईलमधून ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर बघा, असे भरपूर लोक कन्फ्युजन आहे. आपण सेल्फ सर्वे केले आहे आवास प्लस या ॲप्लिकेशनवरती. आता आपलं नाव कुठे जाऊन चेक करायचं तेच त्या लोकांना माहीत नाही. तर तुम्हाला मी आता जी ट्रिक दाखवणार आहे, ज्या प्रोसेसनुसार तुम्ही तुमच्या मोबाईलमधून तुमचं नाव चेक करू शकतात. चला तर आपण नाव कसं चेक करायचं ते बघू. तर या ठिकाणी तुम्हाला मोबाईलची स्क्रीन दिसत असेल. या मोबाईलमध्ये जी मी प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे ती प्रोसेस फॉलो करायचं आहे आणि तुम्ही एका मिनिटामध्ये तुमचं नाव चेक करू शकतात. तर बघा, सर्वात आधी काय करायचं आहे, तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी F6 F2 transaction summary असं वेबसाईट ओपन करायचं आहे. ही वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तुम्ही डायरेक्ट त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ओपन करू शकता आणि तुमचं त्या ठिकाणी स्टेटस चेक करू शकता, तुमचं नाव चेक करू शकता. तर मी ओपन केलं आहे हे क्रोम ब्राउझरवरती. आता या ठिकाणी तुम्हाला हे मोबाईलची स्क्रीन दिसते बघा, या मोबाईलची. तर बघा, ही मोबाईलची स्क्रीन आहे. आता मी जशी प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे तीच प्रोसेस तुम्ही फॉलो करायची. आता ही वेबसाईट दिसते बघा, F6 F2 transaction summary, या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला तुम्हाला झूम करूनसुद्धा दाखवणार आहे. तर इथे भरपूर ऑप्शन येणार आहे बघा. तर इथे कन्फ्युजन व्हायचं नाही, तर तुम्ही काय करायचं, होम या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला मी झूम करून दाखवतो बघा, होम या टॅबवरती क्लिक करायचं आहे. होम या टॅबवरती क्लिक केल्यानंतर वेट करायचं आहे आणि असं तुम्हाला या ठिकाणी पॉपअप येणार आहेत, पेज येणार आहेत आणि ॲडव्हर्टाईजसुद्धा या ठिकाणी पेज येणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे ॲडव्हर्टाईजचं पेज तुम्ही कॅन्सल करून द्यायचं आहे. कॅन्सल केल्यानंतर आपल्याला इथे सर्व आपल्याला हे ग्रामीण विकास मंत्रालय, भारत सरकार, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. आता या ठिकाणी आपण आवास प्लस आपण जेव्हा सेल्फ सर्वे केलं होतं तर कोण या ठिकाणी नाव चेक करू शकतो, कोण पात्र असेल. तर बघा, या ठिकाणी शहरी भागासाठी नाही, फक्त ग्रामीण भागासाठी आहे. आपण जर ग्रामीण भागामध्ये राहत असेल तर आपलं नाव आपण इझी चेक करू शकतो या वेबसाईटवरती. तर आपल्याला मेनू दिसेल या ठिकाणी. आता हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं, म्हणजे आडव्यात तुम्हाला तीन रेषा दिसत असेल, या तीन रेषेवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसणार आहे. ते बघा, अबाउट, आवास सॉफ्ट, डॉक्युमेंट असं भरपूर ऑप्शन तुम्हाला दिसणार. तर तुम्हाला कोणत्या या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, बघा, आवास सॉफ्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आणखी आपल्याला ऑप्शन दिसणार या ठिकाणी data entry, report, FTO tracking, e payment आणि परफॉर्मन्स इंडेक्स. आपल्याला असं इंडेक्स दिसणार आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला physically progress report, financially progress report, social progress report, GIS report असं आपल्याला या ठिकाणी भरपूर ऑप्शन दिसणार. तर खाली क्रॉस करायचं. खाली क्रॉस केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आवास प्लस, बघा इथे खाली दिसते तुम्हाला आवास प्लस रिपोर्ट या ऑप्शनवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा आता या ठिकाणी सिलेक्ट फिल्टर असं या ठिकाणी आलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपलं राज्य निवडायचं आहे. तर आपलं राज्य निवडण्यासाठी आपण या ठिकाणी क्लिक करायचं आहे आपल्याला. बघा हा एरो दिसतोय, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आपलं या ठिकाणी स्टेट सिलेक्ट करायचं आहे, राज्य निवडायचं आहे. नंतर आपल्याला आणखी खाली देण्यात आलं सिलेक्ट, या ठिकाणी आपलं कोणत्या झोनमध्ये येतात आपण, नॉर्थ जे असेल ते आपण कोणत्या झोनमध्ये येतो ते झोन आपण या ठिकाणी निवडायचं आहे. तर बघा इथे महाराष्ट्र मी सिलेक्ट करतो, महाराष्ट्र सिलेक्ट केलं होतं. बघा हा महाराष्ट्र सिलेक्ट झाला. आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बघा आन्सर द्यायचं आहे. आता मायनस केले या ठिकाणी तर आपल्याला म्हणजे किती बाकी असेल, मायनस 45 झाले. तर बघा आन्सर या ठिकाणी द्यायचं आहे तुम्हाला 25 आणि फायनली काय करायचं आहे तुम्हाला सबमिट करून द्यायचं आहे. बघा कोड या ठिकाणी इनव्हॅलिड दाखवते 17 आणि सबमिट करून द्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर वेट करायचं आहे तुम्ही या ठिकाणी. तर बघा मित्रांनो, हे कॅप्चा लवकर घेत नाही. तर आपल्याला या ठिकाणी बघा आता हे सर्व ओपन झाले. आता ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा आपलं जे जिल्हा, आपल्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुका असेल तेवढे तालुके दिसेल. तर त्या तालुक्यावरती आपल्याला संख्यासुद्धा दिसणार, कोणत्या कॅटेगरीने किती ॲप्लिकेशन अप्लाय केलं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी बघा PDF डाउनलोडसुद्धा करू शकता तुम्ही, डाउनलोड एक्सेल शीटसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकतात. तर बघा तुम्हाला मी ओपनच करून दाखवतो या ठिकाणी. आता हे सध्या या ठिकाणी कॅप्चा घेत नाही कारण इरर दाखवते. इरर कशामुळे दाखवते तर नेटवर्क इश्यू आहे त्याच्यामुळे असं दाखवते. आता या ठिकाणी आपलं हे PDF सुद्धा या ठिकाणी दिले. आपल्याला PDF download करून घ्यायचं. PDFमध्ये आपलं त्या ठिकाणी कोणत्या तालुक्याचं तुम्हाला PDF हवी असेल ते तुम्ही त्या ठिकाणी पेज वाईज तुम्हाला नंबर त्या ठिकाणी सिरियल दिले असेल ते तालुका बघायचं. तालुक्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपलं गाव बघायचं आहे. गाव पाहिल्यानंतर आपल्याला ते सर्व डिटेल आपल्याला दिसणार आहे. आपलं नाव आहे किंवा नाही कसं हे चेक करायचं ते तुम्हाला मी ही प्रोसेस दाखवली. आता इथे तुम्हाला डायरेक्ट दाखवलं असतं पण या ठिकाणी सर्व्हर डाऊन आहे त्याच्यामुळे मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवत नाही. तुम्ही या पद्धतीने ही प्रोसेस जी मी तुम्हाला प्रोसेस दाखवले आणि कोणत्याही राज्याचं असेल किंवा कोणत्याही जिल्ह्याचं असेल, भारतातलं कोणत्याही राज्यामध्ये तुम्ही आवास प्लस सर्वे केलं असेल तर तुम्ही तुमचं नाव घरी बसून ग्रामीण भागाचं असेल तेव्हाच तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. अदरवाईज तुम्ही या वेबसाईटला शहरी भागामध्ये उर्बान म्हणजे शहरी भागामध्ये तुम्ही राहत असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव चेक करता येणार नाही, फक्त ग्रामीण भागासाठी आहेत. व्हिडिओ कसा वाटला चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.